नमस्कार, मी ॲडव्होकेट रवींद्र रणसिंग, डिजिटल रणसिंगमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, पुन्हा एकदा मराठा समाजाचं राखीव जागांकरता आंदोलन सुरू झालं. माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा वादळ मुंबईला धडकलं आहे. महाराष्ट्रातला मराठा हा अत्यंत महत्त्वाचा आणि संख्येने खूप मोठा असलेला समाज हा स्वतःला मागास करा मागास करा म्हणून मागणी करतो आहे आणि त्याच्यासाठी रस्त्यावर उतरलेला आहे. महाराष्ट्राचं आणि मराठा समाजाचं हे मोठं दुर्दैव आहे की महाराष्ट्रातला एवढा मोठा समाज, महाराष्ट्रातला एक प्रमुख समाज हा मराठा समाज हा स्वतःला मागास करा या मागणीसाठी लाखोच्या संख्येने रस्त्यावर उतरलेला आहे. मित्रांनो, मराठा समाज हा प्रामुख्याने शेतीप्रधान, कृषीप्रधान असलेला हा समाज आहे. अत्यंत कष्टाळू, नीटनेटका आणि अत्यंत काटकसरीने राहणारा हा समाज, परंतु देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 70 वर्ष झाली आणि 70 वर्षानंतर हा 78 वर्ष झाली आता हा समाज रस्त्यावरती उतरून स्वतःला मागास घोषित करण्याची मागणी करत आहे. हे राज्यकर्त्यांचं, समाजाच्या धुरीणांचं, जे समाजाबद्दल चिंतन करत असतात, देशाबद्दल चिंतन करत असतात, ह्या सगळ्यांचाच हा नाकर्तेपणा आहे. महाराष्ट्रातल्या कृषीप्रधान ज्या जमाती आहेत ह्या सगळ्याच जमातींचा जर विचार केला तर ह्या हळूहळू आर्थिकदृष्ट्या गरीब गरीब होत चाललेल्या आहेत. कारण त्याचं बेसिक कारण असं आहे की शेती हा आतबट्ट्याचा धंदा झाला आहे, नुकसानीचा व्यवसाय होत चाललेला आहे आणि शेतीवरती आधारित साधारण भारताची लोकसंख्या आहे 28% लोकसंख्या शेतीवर आधारित आहे आणि शेतीवर आधारित असलेले 28% लोक शेतीवर आधारित आहेत आणि बाकीचे इतर सगळे मिळून 73% लोक आहेत. तर जे आत्ता राज्यकर्ते राज्य करत असतात ते राज्यकर्ते ह्या 78% 73% लोकांना खुश करण्यासाठी आणि त्यांचं जो माणसाच्या ज्या बेसिक गरजा आहेत, अन्न, वस्त्र, निवारा, त्यापैकी सगळ्यात महत्त्वाची गरज आहे अन्न. अन्नाशिवाय मनुष्य जगू शकत नाही. वेळेस कपडे कमी असले तरी चालू शकतं, फाटके कपडे घालू शकतो, परंतु अन्न हे अत्यंत आवश्यक आहे आणि ते अन्न स्वस्त दरात सर्वसामान्य लोकांना अत्यंत सहजासहजी परवडेल अशा किमतीत मिळावं हा राज्यकर्त्याचा दृष्टिकोन असतो, जेणेकरून त्याचा जनतेचा रोष आपल्यावरती राहणार नाही आणि आपल्या सत्तेला धक्का पोचणार नाही, अशी त्यामागची कल्पना असते. म्हणून सातत्याने सर्वच राज्यकर्ते शेतीमालाच्या किमती ह्या नियंत्रित ठेवत असतात, त्याला फारसं वाढून देत नाहीत. किमती जर बाजारात वाढायला लागल्या तर आपल्या स्वतःच्या बळाचा वापर करून, आर्थिक क्षमतेचा वापर करून परदेशातून अन्नधान्य वस्तू ज्या किमती वाढायला लागल्या त्या आयात करतात आणि स्वस्त दरात तिथं सबसिडी किमतीमध्ये विकून बाजारात वाढलेल्या किमती खाली आणण्याचा प्रयत्न सरकार सातत्याने करतं हे आपण पाहतो. तर या सरकारच्या धोरणामुळं हा शेतकरी वर्ग अत्यंत मेटाकुटीला आलेला आहे आणि हे सगळे शेतकरी सध्या आर्थिकदृष्ट्या अत्यंत अडचणीत आले आहेत. 78 वर्षात त्यांचं फ्रॅगमेंटेशनसुद्धा झाले. शेती ही वारसा हक्काने मिळते, त्याच्यामुळं वारसा हक्काप्रमाणे त्याचे हिस्से पडतात आणि हिस्से पडल्यामुळं ते अत्यंत नगण्य असं 1 एकर, अर्धा एकर, 2 एकर होल्डिंगवरती हे शेतकरी आलेले आहेत आणि त्यांचा हा व्यवसाय अत्यंत हालाकीचा झालेला आहे. आणि जे शेती करणारे साधारण ग्रामीण भागातले मराठा, धनगर, माळी, वंजारी हे कृषीप्रधान असलेले हे जमाती आहेत आणि यातल्या ह्या 3-4 बाकीच्यांना OBCची जी सवलत मिळते, OBCची सवलत मिळणाऱ्या घटकांना शिक्षण सवलतीच्या दरात मिळतं, त्यांना वह्या पुस्तकं मिळतात, सगळ्या सोयी सवलती मिळतात आणि मात्र मराठा समाजातल्या मुलांना ह्या सोयी सवलती मिळत नाहीत. ग्रामीण भागात साधारणपणे हे जे कृषी अर्थव्यवस्थेवरती शेतीप्रधान संस्कृतीत राहणारे जे घटक आहेत त्यांचं सामाजिक स्तर, आर्थिक स्तर हा साधारणपणे बरोबरीचा असतो आणि तिथं त्यांना असं कुठेतरी ह्या मराठा तरुणांच्या मनात अशी भावना निर्माण होते की आपण फक्त मराठा असल्यामुळं आपल्यावरती अन्याय होतो, आपल्याला फी भरावी लागते. दुसरा आपल्याच शेजारी बसलेल्या आपल्याच मित्राला मात्र अत्यंत कमी खर्चामध्ये त्याचं शिक्षण होतं आहे, एकदम नगण्य अशा खर्चामध्ये शिक्षण होतं आहे. मगाशीच मला एक मित्र भेटला की तो साधारणपणे 3 वर्षापूर्वी MSc करत होता, तर त्याच्याच गावातला आणि त्याच्याच बरोबर असलेला, रोज ते दोघं बरोबरच असायचे, त्याला 13,000 रुपये फी होती आणि जो OBC घटक होता त्याला फक्त 300 रुपये फी होती. हे जे डिस्क्रिमिनेशन दिसतं, हा जो भेदभाव दिसतो, हा भेदभाव ह्या वंचित असलेल्या मराठा तरुणांच्या जिवारी लागतो. तो फी भरू शकत नाही, शिक्षणाची संधी त्याच्यापासून हिरावली जाते का असं त्याला सातत्याने वाटतं. आत्ता सध्या जर साधं 11वीचं म्हणजे अगदी 11वी BAचं शिक्षण जरी घ्यायचं म्हटलं तरी जवळपास 45,000 रुपये फी भरावी लागते आणि ही फी भरणं ही या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील मराठा समाजाच्या पालकाला अत्यंत कष्टदायक, अशक्यप्राय असंच होऊन जातं. आणि ही जी खतखत आहे, ह्या खतखतीमुळं आपली प्रगतीची संधी हिरावून घेतली जाते की काय, ही जी भावना सर्वसामान्य मराठा समाजाच्या तरुणांच्या मनात जी घर करून राहिलेली आहे आणि त्याला वस्तुस्थिती पण तशीच जबाबदार आहे.
या भावनेच्या पोटीच हे लाखो मराठा तरुण रस्त्यावर उतरलेले आहेत. तर या गोष्टीचा सर्वांनी साकल्याने, सातत्याने, बारकाईने विचार करणं गरजेचं आहे. आत्ता या सरकारला जर ही समस्या सोडवायची असेल मराठा समाजाची आणि मराठा समाजाचा रोष जर कमी करायचा असेल, मी जर या ठिकाणी सत्ताधारी जर असतो, माझ्याकडे जर सत्ता असती तर मी या मुलांना फीमध्ये सवलत दिली असती, त्यांना अनुदान दिलं असतं. आणि हे जर फीमध्ये सवलत आणि अनुदान मिळालं तर ह्यातले 70, 80, 85% मुलं ही घरी जातील. त्यांची दुसरी कुठलीच मागणी नाही. त्यांना असं वाटतं की शिक्षणाच्या सवलती बेसिकच शिक्षणापासून जर आपण वंचित राहिलो तर आपल्याला पुढच्या प्रगतीच्या संधी पूर्णपणे संपुष्टात येत आहेत. आणि ही त्यांची जी रास्त भावना आहे, या रास्त भावनेला सरकारने पॉझिटिव्हली पाहणं गरजेचं आहे. समाजामधला एवढा मोठा घटक स्वतःला मागास करा, मागास करा ही मागणी करतो आहे, ही अत्यंत दुर्दैवाची भाग आहे. परंतु समस्येतून संधी असं जे म्हणतो, यातला एक पॉझिटिव्हली जर विचार करायचा भाग म्हटलं तर हा मराठा समाजाचं मला कौतुक वाटतं की ते स्वतः जर मागास व्हायला लागले आहेत आणि दिवसेंदिवस त्यांना असं वाटतं आहे की आपण जर गरीब व्हायला लागलो, दिवसेंदिवस आपली आर्थिक जर परिस्थिती डाऊन झाली, दिवसेंदिवस आपण गरीब झालो, सातत्याने गरीब राहिलो तर आपण मागास होऊ. आणि ती त्यांना जी भीती वाटते त्यातनं बाहेर पडण्यासाठी ते संघर्ष करायच्या भूमिकेत उतरले आहेत. ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. कारण मी भारतात पाहतो हजारो वर्ष इथं लोकं मागासवर्गीय अनटचेबल म्हणून राहिलेत आणि आनंदाने जवळपास राहिल्यासारखे आहेत. कुठलंच त्यांनी बंड केलं नाही, कुठला संघर्ष केला नाही. वास्तविक पाहता नियम असा आहे की ज्याला काहीच गमवायचं नसतं तो सर्वात धाडसी असतो, परंतु ज्याला काहीच गमवायचं नाही आहे हा भारतात अत्यंत निष्क्रिय, स्थितिप्रिय असलेला असा घटक दिसतो. आणि ह्या स्थितिप्रियेत हा मराठा राहिला नाही, ही इष्टापत्ती म्हणायचं. आणि म्हणून मला ते ह्या आंदोलनात एवढंच पॉझिटिव्ह दिसतंय किंवा हा स्वतःला मागास होण्यापासून रोखण्यासाठी रस्त्यावर उतरत चाललेला आहे, उतरतोय. आणि दोन पावलं मागं वास्तविक पाहता ह्या मराठा समाज स्वतःला श्रेष्ठ समजत असतो, समजत होता. इतर लोकही त्यांना श्रेष्ठ समजतात, नुसतं स्वतः श्रेष्ठ समजून चालत नाही, इतर लोकंसुद्धा त्यांना श्रेष्ठ समजतात. आणि ही सामाजिक प्रतिष्ठा असतानासुद्धा ते त्यांची सामाजिक प्रतिष्ठा सोडून स्वतःला मागास म्हणून घेण्यासाठी तयार झालेले आहेत. या गोष्टीकडं समाज धोरणांनी अत्यंत जागृतपणे आणि सजगतेने पाहणं गरजेचं आहे. आणि या मराठा आंदोलनाची ठिल्ली न उडवता, त्यांच्या अंडर एस्टिमेट त्यांना न करता त्यांचा सहानुभूतीपूर्वक विचार केला पाहिजे, एवढंच या निमित्ताने मला सांगायचं आहे. कारण हा खूप मोठा समाज आहे, खूप मोठा समाज, संख्येने एवढा मोठा समाज जर असंतोष त्याच्या मनात राहिला, तो जर मागास झाला तर हा महाराष्ट्रातला प्रमुख समाज आहे. आणि मग जर हा मागास राहिला तर महाराष्ट्र मागास होणार आहे, आणि महाराष्ट्र मागास राहिला तर देश मागास होणार आहे.
तर हे जे सगळं गणित आहे, हे दुष्टचक्र भेदण्यासाठी यांची जी मागणी आहे, ह्या मागणीचा व्यवस्थित शास्त्रशुद्ध पद्धतीने अभ्यास करून आणि यांच्या मनातली खदखद कशा पद्धतीने दूर होईल, जे डिस्क्रिमिनेशन दिसतं आहे, जो स्पष्ट भेदभाव दिसतो आहे तो कशा पद्धतीने दूर करता येईल, याकडे जर शासनकर्त्यांनी लक्ष दिलं तर निश्चितपणे याच्यातून मार्ग निघेल आणि समस्येतून संधी निर्माण होईल. एवढंच मला या निमित्ताने सांगायचं आहे. नमस्कार. हे जर विश्लेषण आपल्याला आवडलं असेल तर आपण हा व्हिडिओ सबस्क्राईब करा, फॉरवर्ड करा आणि याच्यावरती आपण आपल्या मनात ज्या काय असतील त्या कॉमेंट निश्चितपणे करा. नमस्कार.